शुभम दादा नमस्कार भरपूर दिवसानंतर चॅनल वर आपल्या येतात आणि आज अखंड महाराष्ट्राचा लारका जो मुंबईचा कालीच म्हणून ज्याला ओळखलं जाते मथुर मला वाटतं एक नाही तर आज दोन फेरे झाले सांगा ला। लाए लाए ना आजचं नियोजन आणि मला वाटतं सर्वात आधी त्याची तब्येत कशी आहे ती सांगा तब्येत आता ओके एकदम त्याच्यामुळे आज नियोजन केलं होतं दोन फेऱ्यांचा पहिला फेरा होतो कांदा काढला आणि दुसरा संध्या सोबत काढला डावे बाहेर दोन्ही पेजे अतिशय चांगले झाले आणि चांगला संजय सोबत आधी पण मला वाटतं कडावच्या मैदानामध्ये फेरा झाला हो तेव्हा पण झाला होता चांगला फेजा पडला होता त्याच त्याचा विचार करून आता पुन्हा एकदा फेरा काढला चांगली अशी गाडी बरोबर आणि सुरुवातीच्या फेरायला मला वाटतं थोडं कमी पलाला मातूर उजव्या कांद्यातून पण दुसऱ्या पेऱ्याला खूप चांगला पलावला कारण पहिला पेरा होता थोडासा भरपूर दिवसामध्ये पलवला होता त्याच्यामुळे थोडासा कमी पलवला पण दुसऱ्या पेऱ्याला अतिशय सुंदर असा स्पीड लावला बरोबर ला आणि राहुल दादानी बघा त्या दा दिवशी बाहेर दिली होती कुठेतरी खूप मोठ्या आजारातून आता मथूर बाहेर येतो अखंड महाराष्ट्र जनतेला बघायचं आहे काय म्हणून टक्के कारण की भरपूर साधी मेहनत घेतली त्याच्यानंतर आता आता झालाय याच्यानंतर मैदानामध्ये बरोबर आणि मैदानाचा नाव चालवलंय दुसरा एक वास्तू तयार होतोय तो म्हणजे सज्ज आहे एक हजार एक मला वाटतं मागचा हाच मैदान झाला बोरीचावरीचा आणि आज पण बोरीच्यावरच मैदान आहे दोन लगातार मैदानामध्ये दोन गुलाला झाली दोन्ही मैदानात चांगल्या अशी दोन गुलाला झाली तो पण चांगला बोलतो आणि ते अजून बोलतोय बघूया त्याच्यावरती आमचा भरोसा आहे आणि गाडीवर गाडी बघूनच पडतोय आणि सुंदर असं स्पीड आहे त्याला पण त्याचा पण आपण टॉप मध्ये पलवायचा प्रयत्न करतो मैदानामध्ये मी आता जास्त पोहचलोय सोबत कोण पलावलं ती माहिती त्याला सरजेसोबत सोबत पलावला आंबेड्या मैदान आंबे टेंबे करायला सरजा पाला सरजा पाला आणि मागच्या मैदानाला पाला तीच गती लावली ला। का आज हो तीच गती लावली काय होते गाडी बघूनच पलतोय तो गाडी तुटल्यानंतर जरा कमी पलतोय बरोबर हा ड्रायव्हर विषय सांगा ना कोण बस ड्रायव्हर आज मी नव्हतो मी थोडा लेट आलो शर्यतीला भूषण होता ड्रायव्हर मी जरा बाहेर गेलो होतो थोडा लेट आलो चांगली अशी आले आले गाडी सुटली होती चांगला स्पीड होता सर्जाला आणि मला वाटतं एक हजार एक वाटतं सर्जा हा चालवेल काय वाटतं कारण प्रेक्षकांची पण अपेक्षा येते हो शंभर टक्के कारण की त्याच्याकडे बघून तर असं वाटते चांगला असं स्पीड लावतोय आणि अजून खूप लहान आहे पंधरा सोळा महिन्यातून आहे तरी त्याच्या जतीने तो पलतोय अजून मोठा होईल पडेल अशी अपेक्षा आहे आम्हाला आणि सर्वात महत्वाचा मुद्दा ना की राहुल दादाच्या धावणीला किल्लार जातीचा दा पहिल्यांदा बैल हो याच्या आधी बैल होती आता किल्लार बैल नव्हता पण दादाची म्हणजे चॉईस कधी पेन जातच नाही जे दादा बोलते ते करत आणि दादाने बघितलं होतं पालतानी आणि दादाने लगेच त्याची खरेदी केली बरोबर आहे आणि जसं जसं आता म्हणतात सर्वांची इच्छा आहे म्हणजे जसं घरची गाडी पण पाला पण मथुर एकदम एक रिकवर झाल्यानंतर हा एखादा फेरा पलेल का आजच पेरा टाकणार होत घरच्या गाडीचा घरच्या गाडीचा पण काय वासराची वासरा शेजारीचा पण नियोजन होता त्याला दोन पेले नाही लगेच पळवायचं म्हणून आज ती गाडी नाही पळवली याच्यानंतर आम्ही तीन गाडी बरोबर आहे सर्जाला ना मथुरच्या चाहत्यांनी ना रॉकेट पण नाव दिलाय काय बोला नाही आहे तसा तो कारण की आता तो जेव्हा गाडी समोर असते तेव्हा गाडी पास होऊन देतच नाही लवकर चांगला असं स्पीड लावतो बरोबर आता काही दिवसापूर्वी मथुर आजारी होता खूप सारे म्हणजे घाटावर हो असं किंवा इकडे असं सर्वही मेहनत घेतली काय बोला त्याच्याविषयी मेहनत तर भरपूर घेतली आम्ही आमचे सर्व टीम दादा असेल म्हणजे तुमचे डॉक्टर असतील सतीश तर सर्व आमचे म्हणजे टीमने एकजूट होऊन आणि पण न विचार करता एकदम म्हणजे सर्वजणांचा जी आहे आणि प्रामाणिकपणे सर्वजण कष्टक असतात त्याच फल आम्हाला बरोबर ना मी मेहनत तुम्ही करतात पण आशीर्वाद चाहत्यांचा पण आहे काय बोला ओ, सा, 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 हो शंभर टक्के कारण की त्याचे एवढे फॅन फॅमिली म्हणजे मोठा असा फॅन बेस आहे मथुरचा सर्वांचा आशीर्वाद आहे सर्वांची अपेक्षा होती की मथुर कधी पलना पण आज भरपूर दिवसांनी आज आम्ही आणि आणि चांगलाच म्हणजे आमच्या बरोबर सरच्या सोबत मागच्या मैदानामध्ये ना बदाम नावाचा म्हटलं तरी बैल पला मला तर नाही माहिती त्याविषयी काय बोलायला तो पण चांगलाच होता पब्लिकने पलावलेला तो पब्लिकने पलवता आणि सरजा पण गाडी आपली चांगली आहे तो पण चांगला बोलतो बैल बरोबर आणि बऱ्याच जणांची आता इच्छा अशी पण आहे की सरजा जसं आता एक साईड न पलतोय ना हातून तर त्याला त्याच साईड न काय बोला तुम्ही हो त्याला आता त्याचा तर काय का, लगेच चेंज नाही करणार जेव्हा दुसरा चौसा होईल तेव्हा त्याचा काम चेंज करणं आता आता मध्ये तर नाही चेंज बरोबर आता मी कॉकटेल आणि या याविषयी विषय नाही घेत कारण ते आता दा राहुल दादा माहिती दिली आहे तुमचं कसं काही नियोजन असेल आता भरपूर जणांची टीम आली आज पण इथे हाय आमचं नियोजन कॉकटेलला आणायचं आमचं नियोजन आहे लवकरात लवकर मुंबईमध्ये मध्ये कॉकटेल पलताना तेव्हा आपली घरचीच गाडी पडेल कॉकटेल आणि सज्जा लवकरच कॉकटेल सुद्धा माहिती बरोबर जास्त वेळ लागेल आजचा जो गुलाल झाला सर्जाचा दोन गुलाल झाले माझे चॅनल करून कायम शुभेच्छा असतील आणि एक हजार एक दावणीचा नाव असंच पुढे न्यावा त्यांनी आणि जसं तुम्ही नियोजन करता तुम्ही पण कायम खंबीर साथ त्यांच्या पाठीशी उभं हीच विनंती करेल थँक्यू